सुटला सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा नऊ गाड्या, नऊ ड्रायव्हर. सगळ्यांचाच कस आता पडायला लागलाय. एक बाद झाला, आता आठ जण पळतात, आठ जणांच्यात लढत चालू आहे. आड्याला सुंदर आहे पड्याल, राजा पड्याल ठाकूर आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली. कोण झाला फायनलचा मानकरी? आड्याल होता ज्याच्या चालीवरती अखंड बैलगाडी शर्यत क्षेत्र फिदा असा सुंदर पळाला आणि पड्याल पळाला मातीच्या रानाचा बादशाह म्हणून संबोधलं जातं असा ठाकूर पळाला. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामॅनकडं.
घ्या तत्पर
सतीश वलेकर, तानाजी वलेकर, बाबा वलेकर, उंबर मलेकर, आपला भाचा संतोष खताळ वाट बघतायत या स्टेजकडं. हा एवढ्यात बघताय सांगू का मग?
वळवा सेमीफायनल, वळवा सेमीफायनल चार वळवा चार मध्ये एकला चिकोशेठ प्रवीण सापते स्वरांजली पवार कलेढोण अकुरावर अपसिंगे. दोनला भरत प्रसन्न रुद्राजित बनकर स्वर्गीय मल्हार फॅन्स क्लब पाडगाव लोणंद. तीनला भरत प्रसन्न तानाजी मास्टर देगाव सरपंच सोन्या सुंदर ग्रुप देगाव. चार वरती वजीर नऊशे सोळा ग्रुप महाराष्ट्र पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर. पाच नंबर तासावरती भरत प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी मा तुळजा प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूर. सहा नंबर तासावरती आहे काळवा प्रसन्न स्वामीज्ञ अनिकेत भोसले लोहार यांचा सुलतान सिद्धी मच्छिंद्र मोहिते व्याळी कॉलनी यांचा अंजीर. तास क्रमांक सात वरती आहे पद्मावती प्रसन्न स्वामी समर्थ समरजित प्रतीक इंगावले भुगाव. आठ नंबर तासावरती कोकणी बाबा प्रसन्न तनिष्क किशोर चांदोरे महाराष्ट्र चॅम्पियन देवळा फॅन्स क्लब मुरुम. आणि.